sheikh hasina यांनी राजीनामा देऊन देशातून पलायन केल्यानंतर बांगलादेशमध्ये नव्या पंतप्रधानांचा शोध सुरू झालाय. bangladesh लष्करानं अंतरिम सरकार स्थापन करण्याची घोषणा केली आहे आणि या सरकारमध्ये सत्ताधारी अवामी लीगच्या कोणत्याही नेत्याचा समावेश होणार नाहीये. अशा परिस्थितीत बांगलादेशातील सर्वात मोठा विरोधी पक्ष bangladesh नॅशनल पार्टी म्हणजेच बीएनपीचे कार्यकारी अध्यक्ष तारिक रहमान देशाचे नवे पंतप्रधान होण्याची शक्यता आहे. ते माजी पंतप्रधान खालिदा जिया यांचा मुलगा आहे. तर मुलासोबत आई खालिदा जिया यांचं नाव देखील चर्चेत आहे. खालिदा जिया दोन हजार अठरा पासून भ्रष्टाचाराच्या प्रकरणात तुरुंगात आहेत. आता तर त्यांच्या सुटकेचा आदेश देखील बांगलादेशचे राष्ट्रपती मोहम्मद शहाबुद्दीन यांनी विरोधी पक्षांच्या सदस्यांसोबत झालेल्या बैठकीत जारी केलाय. बेगम खालिदा जिया यांनी मार्च एकोणीसशे एक्क्याण्णव ते मार्च एकोणीसशे शहाण्णव आणि पुन्हा दोन हजार एक ते दोन हजार सहा पर्यंत बांगलादेशच्या पंतप्रधान म्हणून काम केलंय. त्या बांगलादेशच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या आणि बेनझीर भुट्टो यांच्यानंतर मुस्लिम जगतातील दुसऱ्या महिला पंतप्रधान आहेत. तर हसीनाच्या कट्टर प्रतिस्पर्धी जिया यांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणात सतरा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावल्यानंतर दोन हजार अठरा मध्ये त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं. नव्या सरकारमध्ये खालिदा जिया या पुन्हा पंतप्रधान होतील असं मानलं जात आहे. त्यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला बंगालमधल्या जलपाईगुडी इथं झाला. एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत बांगलादेशचे राष्ट्राध्यक्ष राहिलेले त्यांचे पती जियाउर रहमान यांच्या हत्येनंतर जिया यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये bangladesh नॅशनलिस्ट पार्टीची स्थापना केली. खरं तर बांगलादेशातील sheikh hasina सत्तेतून बाहेर पडणं ही भारतासाठी चांगली गोष्ट नाहीये, कारण खालिदा जिया यांच्या राजवटीत भारतासोबत अनेक प्रकारचे तणाव हे नेहमीच निर्माण झाले आहेत. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की खालिदा जिया यांचा कल पाकिस्तानकडे आहे आणि त्यांचा पक्ष बीएनपी हा कट्टरवादाने भरलेला आहे, जी भारतासाठी खरं तर एक समस्याच आहे. सत्ता उलथवून लावणारा हा भारताचा तिसरा शेजारी देश आहे. यापूर्वी पाकिस्तान, श्रीलंका या देशांमध्ये असंच भयंकर सत्तांतर झालं होतं. दरम्यान विद्यार्थी आंदोलनाच्या मुख्य संयोजकांनी बांगलादेशचे नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर मोहम्मद युनुस यांना अंतरिम सरकारचं मुख्य सल्लागार बनवावं असा प्रस्ताव ठेवलाय. sheikh hasina यांचे टीकाकार असलेले डॉक्टर युनुस यांनी देखील sheikh हसीनांनी देश सोडल्यानंतर एक मुलाखत दिली, ज्यात त्यांनी विद्यार्थी आंदोलन हे बांगलादेशचं दुसरं मुक्तीसंग्राम असल्याचं म्हटलंय आणि त्यामुळेच या पंतप्रधान पदावर कोण ताबा मिळवतं हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि यावर भारताचं देखील भविष्य अवलंबून आहे.